शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. काय अनु इकडे तर अनु काय म्हणायला लागली? काय म्हणते अनु? काय म्हणते बाळ? हं? पिल्लू काय म्हणायला लागले सांग. हं? पिल्लू कधी जाणार आहे शाळेला? कधी जाणार? हं? जाणार का शाळेला? काय खाती सांग.
काय त्याचं नाव सांग की.
रबडी. आई गाया कसल्या ओरडायला लागल्यात. आणि आता हे छोट ओरडायला लागले हे. त्याची आई असेल माग म्हणून ओरडत असेल, नाहीतर इकडं असेल पुढं. आणि पावसामुळं गवत आले उगून, आपलं खायला झालं. काय का कसं ओरडते पांढरे. तर गायांना गवत झाले आता खायला. भांडी घासून झाली आहेत आणि लावली नाही, त्यामुळं आता अजून ओली झाली. इथे एवढे आहेत, तिथं अजून आहेत. गवारी निवडल्या, गवारीची भाजी करणार आहे. तर गवारी थोडी भाजून घ्यायला लागले मी आणि मग फोडणी टाकणार आहे. गवारी भाजून घेऊन आता फोडणी टाकले. लसूण, जिरे, कढीपत्ता घालून थोडा पाणी ओतायला लागले मी. तर आता सुकी गवारीची भाजी करायची आहे चपाती बरोबर खायला. आणि तिथं मध्ये मध्ये चालू. काल भजी तळले ते कढईत तसंच आहे, काढलं नाही का तर किटली घासायची होती म्हणून काढलंच नाही. तर जेवण झालेत आणि आता बरेच दिवस झाले नाही इडली केली नाही. म्हणलं आता इडलीला भिजत घालूया, नाहीतर रोज विसरते माझं. तर आता ना तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवणार आहे. तर आता कसं प्रमाण घेते मी सांगते तुम्हाला. निवडायला तांदूळ काय तर परत दे.
तर 3 असं एक असं प्रमाण घेते मी कायम. तर आता हे 2 ग्लास घालणार आहे तांदूळ आणि एक ग्लासला थोडं कमी उडदाची डाळ असं घालायचं. 3 ग्लास घेतले तर 1 ग्लास उडदाची डाळ, 3 ग्लास तांदूळ असले तर. आणि आता 2 ग्लास घेतलेत तर 1 ग्लासला थोडं कमी उडदाची डाळ घालणार आहे. तर निवडून वेगळं वेगळं डाळ आणि तांदूळ भिजवणार आहे. दुसरं काय सुद्धा घालत नाही मी, फक्त एवढंच. काय पोहे मेथी काय काय घालतात तसलं काही नाही घालायचं. आता घालते भिजत. जेवण वगैरे सगळं झालंय आणि किती दिवस झाले मी इडलीला भिजत घालायचं म्हणत होते, पण भिजतच घालायचं राहते म्हणजे विसरतेच माझं. आता आज म्हणून मी काय केलं, आज सकाळी लक्षात आल्याला उडदाची डाळ काढून म्हणजे डब्यातनं बाहेर काढून ठेवली, म्हणजे दिसली डाळ की लक्षात येतं हा आपण इडलीसाठी काढली म्हणून, नाहीतर विसरते. आता सुट्ट्या संपत आल्या, खरं घालायचं काय म्हणलं आता चला आता करूया. आणि इडल्या केल्या ना दुसरं काय जेवण करतच नाही आम्ही, डाळ इडल्याच खातो असं. दुसरा काय स्वयंपाक इडलीनंच कसं पोट हे होतं गच्च एकदम ना. तर आता घालते मी निवडून दोनदा स्वच्छ पाण्याने अगदी दोनदा धुवायचं आणि भिजत झाकून ठेवायचं, भिजत घालून.
ना अंडी होती.
तांदूळ निवडलेत, आता स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भिजत घालायचं. तांदूळ भिजवले तिथं आणि डाळ पण. तर आता हे झाकून ठेवणार आहे आणि संध्याकाळी बारीक करायचं आहे मिक्सरला. काय खायली अनु? नुसतं सॉस खायला लागली, चपाती खाई नाही ना, नुसता सॉस पाहिजे ना. मगाशी पाऊस आला थोडा, अगदी थोडासा, पण थोड्याशा पण पावसात कपडे भिजतात म्हणून इकडं स्टँड घेतलं होतं, आता काय नाही. आज हवामान बघा कसं आहे, तरी पण आज एवढं ऊन नाही पडलेलं.
गाया पलीकडच्या साईडला आलेत. गायला मग अशी चपाती ठेवली होती, खाल्ली वाटतं गायने. चपाती म्हणजे नैवेद्य रोजचा. हे असं केस विंचरलेत, वेणी घातल्याच आणि हे मेहंदी लावली दुपारी तनून. आणि काल तर पुरणाच्या पोळीचा नैवेद्य काढला होता आणि काढून इथं बाहेर आणून ठेवायला आलो की थोड्यातच गाय आली. <laughs> काल तर असं झालं आहे की नाही. आणि आणू गेले खाऊ आणायला बाहेर. आणू आणि तनू. गाय बघ लागलं इकडं. बारीक असा रिमझिम पाऊस यायला लागलाय, त्यातच खाऊ आणायला गेले. सुकलेली आहेत ती थोडी काढते मी. इथले कपडे घड्या घालून ठेवायचे आणि जी थोडी थोडी ओलसर आहेत ना, आता बाहेर पण पाऊस आहे त्यामुळे गार रात्रीत ना अजून गार पडतात खूपच. रूममध्ये वरती तार बांधली ना, अशी थोडी सुकली, थोडीशी ओलसर असली मग रूममध्ये टाकता येते, म्हणजे पाणी बिणी काही हे होत नाही, गेलेलं आहे सगळं. तर आता वर तारेवर नेऊन रूममध्ये टाकते आणि इथली सुकलेली घडी घालून ठेवते. कपडे भरपूर, रोज कपडे, इतकी कपडे पडतात ना रोज की बस.
तर आता मी चालली आहे वर कपडे टाकायला. म्हणजे आई ना जी वाळलीत ना कपडे ती काढून काढली ती, आणि जी थोडीशी अशी वल्ली आहेत ना ती इथे मग तारावर टाकते मी. ते तार ही टाकलेली ती इथे ठेवलीत मी खाली, तर ही ना इथे टाकते. इथे ना मी असे कपडे टाकलेत.
इथं पालीचं पिल्लू आले आणि आम्ही बाहेर घालवायचा प्रयत्न करायला.
कर कर इकडे तोंड केलंय तिला, कर कर.
तोंडात केलं इकडं.
नाही ग, अगं इथनं बाहेर काढायला लागली. नाही.
हम्म.
नाही,
हम्म.
कर.
नाही लांब जाणार मला वाटतंय, इथंच पडल.
नाही ग, जाईल की.
अक्षय बाहेर जाऊन तो झाड तिकडं की जा.
पडू दे जाळ्यावर, भांडी घासून घ्यायची आपण.
तर बटाट्याची भाजी करायची आहे, म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या. तर असं गोल गोल कापून घेतलंय. हो, तर आता भाजी करते, भात करायचा आहे आणि बघू आता वरण किंवा आमटी काहीतरी करावी लागेल. आणि ते चढून आले आणि अशी डबा घेते तिथली आणि इथे थांबते. चमचा कशाला केला? चांगलाच आहे चमचा. देवाजवळ दिवा लावलाय आता. संध्याकाळचे 7 वाजत आलेत. दिवा लावलाय आत्ताचा. <laughs> पाणी सांडलंय तिथं, तर कसं लागलंय कपड्यानं पुसायला. पिल्लू माझं किती हुशार आहे बाळ. किती हुशार आहे पिल्लू. हो. तर इथं मसाल्याचा डबा आणि कांदा असा मी लांब चिरलाय, म्हणजे लांब असू दे, छान वाटतो ना.
बस की, किती पुसत्या. इथलं राहू दे, इथलंच पुसायचं कपड्यावर.
तर भाजी करायची.
आणि पुसते. हे नको पुसू. त्यात तेल टाकले, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकायचा. दीदी करणार आहे आज भाजी. कांदा हलवून घ्यायचा आता. कशी पुसते आणू. आता लसूण, खोबरं, कोथिंबीर याचं वाटण ह्यात टाकायचं आहे. मला तर ना आईच्याच हातची ना ही कचऱ्याची भाजी आवडते, पण दीदी करायला लागली ना तर बघू आता कशी होते. मीठ टाकाय यात, आता मीठ टाकायचं आहे. आणि अनुच खेळायचं चालू आहे. त्यातलं ह्यातलं त्यात करशील काय बापरे. यात आता धने पावडर टाकायचे, थोडीशी हळद. यात आता लाल तिखट टाकायचं आहे.
हलवून घ्यायचं आहे.
घरगुती तिखट.
घरगुती तिखट. बरं, आता तर ना पाणी ओतलंय.
मसाला करपत होता म्हणून पाणी ओतलं थोडंसं. टाक बटाटे भाजले सगळं आता. बटाट्याचे काप टाक. त्यांच्या डब्यात लागली खेळायला.
<laughs> यात आता बटाट्याचे काप टाकायचे. या बटाट्याचे काप आहेत ना ते टाकते त्यात, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. यात आता कूट टाकायचं आहे.
तनु भाजी करायला लागली आहे. मुली असल्या ना की आईला सुख असतं, असं कधी तर भाजी मिळते. आता सुट्ट्या लागल्यापासून चहा सुद्धा मला आयता मिळतोय, एक टाइमचा तर मिळतो सकाळ किंवा संध्याकाळ. आणि मेहंदी काढली आहे मी रात्री, ह्या हातावर पण काढायचे. तर एके ठिकाणी जायचंय म्हणून काढली, पण बघू आता. म्हणजे मी केलंय नियोजन जायचं, <laughs> माझं नियोजन कधी होतं खरं कधी नाही. मी करून ठेवले नियोजन की 2 दिवसात जरा बाहेर जायचंय म्हणून. बघू होतंय का नाही, म्हणजे जाणं सक्सेस माझं बघू आता. हे म्हणजे ह्यांच्या ह्याच्यावर असतंय सगळं अवलंबून. मी ठरवते इकडं जायचं आहे तिकडं, पण त्यांनी आता काय म्हणतात त्याच्यावरती जाऊया किंवा नाही. म्हणजे तसं ते आहे बरेच दिवसाचं जाणं जे राहिलंय माझं, आज जाऊ उद्या जाऊ, आता सुट्ट्या लागल्या तोपर्यंत तर जाऊन येऊ असं करत. <coughs> तर ठसका उठलाय भाजीचा खूप. खिडक्या दरवाजे सगळं बंद केलेलं असते 6 वाजले की, इतकं नाही तर मच्छर येतात की नाही. मगाशी पाल आली होती चिवटी, ती पाल किती वेळ गेला आम्हाला घालवायला, पण घालवली झाडून झाडून बाहेर घालवली आणि पटकन दार लावलं. आणि बघू आता कसं कसं होतंय, जातोय का नाही आम्ही. तर झाले भाजी, आता झाकून ठेवायची वाफ यायला. 1-2 वाफ येत आहे ना भाजी शिजते.
तर ना मी अशी दोन झुट्टी घातलेत आणि माझी मी घातलेत. आणि अनु रुसलेली, मी जेव्हा पहिल्यांदा झुट्टी घातलेला तेव्हा अनु रुसलेली, म्हणून तुझे माझे पण घाल. मग मी अनु इथे घातलेले, छोटे आहे ना, पण अनुला आवडलंच नाही ती, तरी पण अनु रुसून बसली आहे ना. आता नाही रुसून बसत अनु, है ना. आता अनु शानी आहे, है ना. नसती ए, तसं नाही करायचं. आणि अनु ना दरवाजा म्हणजे उघडायला शिकली, ते पायरीवरती उभा राहते आणि उघडते. उघड की तेव्हा तू उघडलेलं.
नको जा, हे होते ढास येते, नको राहू दे, पडशील गप्प.
राहू दे.
शिजलंय की, अजून काय शिजायचं? हे काय झाले की तयार? हो, झाले तयार बटाट्याच्या काचऱ्या, भाजी काय पण म्हणू शकता. डब्यासाठी तर खूप छान. चला, आता गॅस बंद करूया. झाली भाजी तयार.
जरी मम्मी.
कोण म्हणलं?
ह्याच्यात धुकं तांदूळ.
डाळ लावा लागली आता. तीन डाळी मिक्स घेतल्या, तुराची, मुगाची आणि मसूरची. फोडणीचं आज वरण करणार आहे.
ह्याच्यात धुकं.
तर डाळ शिजली, आता वरण फोडणी टाकणार आहे. हो का, लागलं का? फोडणीचं वरण करणार आहे म्हणून कांदा चिरून घेतलाय. टोमॅटो नाही घेतला, कांदा आणि कोथिंबीर घेतलंय चिरून. फोडणी टाकणार आहे. जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता. हा? होय, तू नाही सांडलं, तू नाही सांडत का? ऐ. मोठे मोठे तुकडे करून टाकते, म्हणजे मिरच्या ह्यातल्या ना त्याने खातेत काढून आणि अनुला जाईल मिरची नाही एकदम बारीक केली तर, म्हणून मोठेच करते आपलं. एकदम कमी तेल टाकलं बघा फोडणीला मी. तर कांदा भाजलाय, टाकते आता डाळ शिजलेली. आणि आज कुकरला मला अजून भात लावायचा आहे. आणि बटन एक ते मोडले ना, इकडचं इकडं इकडचं इकडं लावते एकच. आणि चवीपुरतं मीठ टाकायचंय, थोडंसं पाणी, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. मीठ टाकते सरकाना, थोडं पाणी पण ओतलंय. परत काय होते, खूपच घट्ट घट्ट अगदी होते वरून. कोथिंबीर. आणि आता कुकरलाच भात लावणार आहे मी. पण तांदूळ इथं ठेवलेत धुवून, स्वच्छ निवडून धुवून, ह्यातच आता भात लावते.
किती छान दिसायला लागले बघा वरण. आ? आणि वरण भात आणि बटाट्याची भाजी मला नेहमी नेहमी आवडतं. ऑल टाईम फेवरेट असं आहे माझी डिश आहे. तर भात झालाय, वरण, बटाट्याची सुकी भाजी, काचऱ्या केल्यात. आणि बघा आणू बसली आहे ना, म्हण की या जेवायला. हा हा वन हा भात, चपाती, चपाती राहिली की. हा हा या सगळे, हा या सगळे जेवायला. आणि वरण भाताबरोबर मला लिंबू आवडतो म्हणून लिंबू घेतलाय मी चिरून. तर आम्ही जेवण करतो, या तुम्ही सगळे जेवायला. आणि अजून मला ते तांदूळ भिजत घातले, ते बारीक करायचं आहे. तर आता जेवण करून ते बारीक करायचं आणि मग भांडी घासायची. तर आता जेवण करून घेतो आम्ही.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.